नमस्कार मंडळी, तर तुम्ही पाहिलंच असेल आता थंबनेलवरती. तर हो, आज आपण मस्त असा चमचमीत चटपटीत चविष्ट असा शेवग्याच्या शेंगा मिठामध्ये भाजून खूप छान असा विटॅमिन, फायबर, आयर्नयुक्त मस्त चविष्ट पदार्थ बनवतोय. तर रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला आपण इथे मूग डाळ घेणार आहोत आणि मूग डाळ इथे मी घेतलेली आहे ती म्हणजे छोटी वाटी भरून, म्हणजेच इथे पाव कपच्या मापाने आपण इथे मूग डाळ घेणार आहोत. तर आता आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे 3 ते 4 लोकांसाठी, तर त्यासाठी मूग डाळ इथे पाव कप घ्यायची आहे. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ती मूग डाळ आपल्याला भिजत घालायची आहे. एक 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला मूग डाळ छान भिजवून घ्यायची आहे किंवा अगदी 5 मिनिटं भिजवलं तरीही चालेल, कारण मूग डाळ असल्यामुळे ती पटकन भिजली जाते आणि मऊ होते पटकन. तर आता आपल्याला इथे पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथे शेवग्याच्या शेंगा लागणार आहेत. इथे बघा, शेवग्याच्या शेंगा घेताना हा पदार्थ बनवत असताना जून शेवग्याच्या शेंगा घ्यायचा, म्हणजेच इथे अगदी मोठ्या मोठ्या आपल्याला जाड ज्या असतात ना त्या शेवग्याच्या शेंगा इथे घ्यायच्या आहेत. त्याच्यामधून आपल्याला खूप साऱ्या आयर्न, फायबर आणि विटॅमिन मिळणार आहेत. त्यासाठी आपल्याला इथे या पद्धतीने मोठ्या शेंगा घ्यायच्या आहेत आणि या शेंगा आपल्याला इथे कट करून घ्यायच्या आहेत, कारण आपण मिठामध्ये भाजणार आहोत, त्यामुळे इथे आपल्याला कट करूनच घ्यायच्या आहेत, कारण कढईमध्ये करतोय एवढ्या मोठ्या शेंगा आपल्या कढईमध्ये बसणार नाहीत. तर या पद्धतीने इथे सगळ्या शेंगा बघा आपण कट करून घेतलेल्या आहेत. कढई प्रीहीट करून घेतली आहे सुरुवातीला. मीठ छान गरम झालेलं आहे. अगदी हाय फ्लेमवरतीच आपल्याला या सगळ्या शेंगा मिठामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये हाय फ्लेमवरतीच अगदी छान भाजल्या जातात. मी इथे तुम्हाला दाखवेन सुद्धा. थोड्या थोड्या खालच्या साईडनी भाजून घ्यायला लागल्या, भाजायला लागल्या, डाग पडायला लागले की आपल्याला या शेंगा पलटी करून घ्यायच्या आहेत. आता नेहमी आपण बऱ्याच वेळा काय केलं जातं की गॅसवरती स्टँड वगैरे आपण ठेवतो आणि त्याच्यावरती सुद्धा भाजले जातात, किंवा म्हणजे आपण कोणताही पदार्थ भाजतो, अगदी पापड असेल किंवा वांगा असेल भरतासाठीचं, तर आपण इथे भाजतो. पण या पद्धतीनं मिठामध्ये तुम्ही भाजलात ना अगदी छान भाजलं सुद्धा जातं बघा. अगदी हाय आपण जसं स्टँडवरती भाजतो त्या पद्धतीनंच बघा भाजलं सुद्धा जातं. आणि हे हायजेनिक ना शेवटी, आणि कसं फ्लेमवरती भाजलं की त्याची ती फ्लेम असते ती पूर्ण आपल्या पदार्थावरती येते. त्याच्यापेक्षा ही पद्धत अतिशय योग्य आहे. नक्कीच तुम्ही मिठावरती सगळे पदार्थ भाजू शकता, अगदी छान भाजले जातात.
आता बघा छान काळे डाग पडल्यानंतर मिठामधून सगळे काढून घेतलेले आहेत आणि कढई साईडला ठेवून दिली. या सगळ्या शेंगा आता आपल्याला काय करायच्या आहेत बघा, फोडून घ्यायच्या आहेत आणि आतला जो गर असतो तो सगळा गर काढून घ्यायचा आहे, बियासुद्धा घ्यायच्या आहेत. तर ही जुनी पारंपरिक रेसिपी आहे, नवीनच आहे यूट्यूबवरती, तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. आणि पारंपरिक आजी, आपल्या आजी पणजीच्या काळातली आहे, त्याच्यामुळे तर नक्कीच तुम्ही हा पदार्थ बनवल्यानंतर 100% बनवून बघणार आणि चव म्हणाल तर अतिशय भन्नाट चव आहे या पदार्थाची. तर आता यामधील जो गर आहे तो पूर्णपणे आपण काढून घ्यायचा आहे. तोपर्यंत मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर सोबतचं बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे येणारे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता बघा इथे सगळा गर काढून घेतलेला आहे, जे वरचं कवर होतं ते साईडला फेकून दिलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, एक वाटण बनवायचं आहे. तर त्या वाटण बनवण्यासाठी इथे आपण बघा, मी सुरुवातीला इथे जिरं, खोबरं, लसूण आपण जे वाटण बनवतो नेहमी भाजीसाठीचं, तर ते वाटण बनवून ठेवलेलं होतं. त्याच्यामध्येच मी आता काय करते, काड्या घालते कोथिंबीरीच्या. इथे कोथिंबीर असेल तर तुम्ही घालू शकता, पण बऱ्यापैकी मी काड्यासुद्धा सोबतच ठेवलेल्या असतात कोथिंबीरीसोबत, तर काड्याच घालून घेते सगळ्या. आणि त्याच्यामध्ये आता पाणी घालायचं आहे आपल्याला आणि ह्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. मस्त हिरवंगार वाटण इथे तयार आहे. आता तुम्हाला मी सांगते, जर तुम्हाला खोबऱ्यापासून वाटण बनवायचं असेल तर खोबरं काय करायचं, थोडंसं तेल टाकून छान भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिऱ्या आणि लसणाच्या एक 10 ते 15 पाकळ्या टाकायच्या, म्हणजे अगदी छान हा मसाला आपला झणझणीत मस्त तयार होतो. पदार्थसुद्धा तितकाच झणझणीत आणि चविष्ट बनणार आहे. त्यासाठी हिरवं वाटण तयार आहे. कढईमध्ये तेल घातलं, तेल गरम झालं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी केली, त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. 7 ते 8 पाकळ्या ठेचलेला लसूण इथे घातलेला आहे. लसूण छान परतवून घ्यायचा, त्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा, हिरवीगार मस्त कढीपत्त्याची पानं घालायची आणि सोबतच कांदा घालायचा आहे. कांदा तुम्ही नाही घातला तरीही चालेल, पण कांदा घातल्याने अजून छान चव येते, मस्त पदार्थ होतो. सोबतच कांदा परतवून घ्यायचा. कांदा छान गुलाबी रंगावरती परतला की आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे तो म्हणजे एक टोमॅटो. टोमॅटोसुद्धा बारीक कट करून चिरून घेतलेला होता, तो घालून घ्यायचा. कांदा टोमॅटो छान मऊ होण्यासाठी त्याच्यामध्ये घालायचा आहे मीठ, चवीनुसार मीठ घालून ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पळीच्या मागच्या बाजूने अशी स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे अगदी कांदा टोमॅटो छान मऊ होतात. टोमॅटोसुद्धा मस्त मऊ झालेला आहे, बघू शकता इथे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आपण जे हिरवं वाटण बनवून घेतलं होतं खोबरं आणि जिऱ्याचं, जिरं खोबरं लसूणचं, ते घालून घ्यायचं. ते घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला छान अगदी मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी इथे बघू शकता आपला कांदा टोमॅटो सोबत हे सगळं वाटण मिक्स करून छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. जेव्हा आपल्या मसाल्याला तेल सुटेल त्याच्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्येच थोडंसं गरम पाणी घालून घेतलेलं आहे. इथे तुम्ही भाजी या पदार्थासाठी गरम पाणीच वापरा, त्याच्यामुळे मस्त असा पदार्थाला तर्री येते आणि कलरसुद्धा खूप छान येतो. आता इथे बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे आणि सोबतच मसाल्यासोबत जेव्हा आपण थोडंसं पाणी घालतो त्यावेळी मसालासुद्धा मस्त शिजला जातो. आता आपल्याला त्याच्यामध्ये काही जगभरातले मसाले घालायचे, सुके मसाले, हळद पावडर घातली, त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये काश्मीरी चिली पावडर थोडीशी, मिरची पावडर थोडीशी आणि म्हणजेच पाव चमचा पाव चमचा काश्मीरी चिली पावडर आणि कांदा लसूण मसाला इथे घातलेला आहे, तो घातलेला आहे मी अर्धा चमचा आणि सोबतच मिरची पावडर आणि काश्मीरी चिली पावडर घातली आहे. त्याच्यामुळे कांदा लसूण मसाला अंदाजाने घाला, तुमच्या जितपत तुम्हाला झणझणीत हवा आहे तितपत. त्याच्यानंतर पाणी घालायचं, गरम पाणी थोडंसं, म्हणजे पाव कप इतपत पाणी घालायचं, म्हणजे मसाला मस्त छान शिजतो. या मसाला घातल्यानंतर, सुके मसाला घातल्यानंतर सुद्धा छान मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत बनवून घ्यायचं, परतवून घ्यायचं आहे. तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे आपण गर काढून ठेवलेला होता शेंगांचा, तो घालून घ्यायचा आहे. तो छान मिक्स करून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे मूग डाळ भिजवून घेतली होती, तर त्याच्यावरचं पाणी काढून टाकून आपल्याला याच्यामध्ये फक्त मूग डाळ घालून घ्यायची आहे. आणि इथे बघू शकता आता या पद्धतीने दाटसर भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे. बघा जे साईडला मी गरम करून ठेवलेलंच होतं तेच पाणी मी वापरते आहे. आपल्याला जितपत भाजीचा थिकनेस हवा आहे तितपत भाजी तुम्ही बनवू शकता. जर भाकरी वगैरे याच्यासोबत तुम्हाला कुस्करून खायची असेल तर तुम्ही इथे अजून पातळ बनवू शकता, पण तुम्हाला भाजी ही पोळीसोबत, चपातीसोबत खायची आहे, रोटीसोबत खायची आहे तर थोडंसं थिकनेस ठेवा, जास्त थिक ठेवा. म्हणजे कसं अगदी या पद्धतीने जरी ठेवली तरीही भातासोबत, चपातीसोबत तुम्हाला खाता येते. भाकरीसोबत खायची असेल कुस्करून तर थोडीशी अजून पातळ रस्सा तुम्ही इथे बनवू शकता. या पद्धतीनं गरम मसाला घालून, कोथिंबीर घालून मस्त उकळी काढून घेतली. त्याच्यानंतर झाकण ठेवून मस्त भाजी एक दोन मिनटं मस्त शिजवून घेतलेली आहे, कारण पहिला ऑलरेडी सगळ्या गोष्टी आपण मस्त शिजवून घेतलेल्या आहेत. त्यामुळे इथे आता बघू शकता झाकण अर्ध ठेवून मस्त उकळी काढून घेतली, गॅस बंद करून दिला आणि इथे सर्व करायला घेतलेली आहे भाजी. तर भाजी एक नंबर झालेली आहे, भन्नाट चव आहे भाजीची. अगदी आपल्या आजी पणजी याच पद्धतीनं बनवायच्या. हा जो गर आहे तो आपण काय म्हणजे आपल्या आजी पणजी काय करायच्या की ही जे शेंगा आहेत त्या आरावरती चुलीमध्ये भाजायच्या, पण इथे आपल्याकडे चूल नाही, पण आपण ही पद्धत जी वापरली मिठामध्ये शेंगा भाजून, ती अतिशय योग्य पद्धत आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीनं अशी भाजी बनवून बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल, घरातल्यांना सुद्धा आवडेल.
आणि कुठेतरी पारंपरिक रेसिपी आपली जी विस्मृतीत गेलेल्या काही रेसिपीज असतील तर त्या पुन्हा आपण बनवून खाऊ. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की रेसिपीला एक लाईक करा, रेसिपी सर्वांसोबत शेअर करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून बेलघंटीसुद्धा दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज पोहोचतील. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर एक छानशी कमेंट करून सांगा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.